श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी श्रावण महिन्यामध्ये तिसऱ्या गुरुवारी अशा प्रकारे पूजा केलेली होती, कारण की श्रावण महिन्यामध्ये सर्व देव शिवशिव करायलेले असतात. तर आपणही शिवनामाचा जप जर केला तर खूप चांगला आहे, कारण की जितका आपण मंत्र उच्चारण करताल तितका आपला जप होतो आणि देवाची कृपा ही आपल्यावर, आपल्या मुलांबाळांवर, आपल्या घरातल्या सर्वांवर, आपल्यावर कोणतंही संकट येऊ देत नाही. तर अशा प्रकारे मी इथं तुम्ही बघू शकतात गुरुवारी सर्व देवांची जेवढी होईल तेवढं मी इथे पूजा मांडणी केलेली आहे आणि नैवेद्यही दाखवलेला आहे. तर नैवेद्यामध्ये मी तिळाच्या पोळ्या केलेल्या होत्या. तिळाच्या पोळ्यानंतर गोड काहीतरी राहावं, कारण की मी शिरा आणि खीर करीत असते, परंतु माझ्यानं करणं झालं नाही, तर त्यासाठी मी इथे दूध आणि साखर ठेवलेलं आहे. नंतर गुरुवार असल्यामुळे मी स्वामींना कांदा लसणाचा नैवेद्य दाखवत नाही, तर मी इथे बटाट्याचे भजे केलेले होते आणि डाळ भट्ट्या केलेल्या होत्या. तर अशा प्रकारे मी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. तर तुम्ही श्रावण महिना असल्यामुळे या इथे पूर्ण श्रावण महिना आपण देवाची जर पूजा केली तर आपल्यासाठीच खूप चांगलं आहे आणि आपल्या मुलांबाळांसाठीही खूप चांगलेलं आहे, कारण की आपल्या मुलांसाठी आपण खूप काही करतो आणि तरीही आपलं मन या इथे प्रसन्न राहत नाही, आपलं मन स्थिर राहत नाही. तर त्यासाठी आपण सतत देवाचं नाव घ्यायचं आणि दिवसभर तुम्ही काहीही काम करा, फक्त तुम्ही स्वामी समर्थाचं नाव जर तुम्ही सारखं मुखामध्ये आपल्या तोंडामध्ये ठेवलं, त्यांचा जप जर श्री स्वामी समर्थाचा श्री स्वामी समर्थ असा जर जप तुम्ही सतत केला तर ते खूप आपणाला फलदायी ठरतं. आपल्या मुलांबाळांवर त्यांची आपण जे जप केलेला असतो त्याची कृपा होते. नंतर घरच्यांवर कोणतेही आपल्या घरावर संकट येत नाही, मुलांवर येत नाही. तर अशा प्रकारे या इथे मी स्वामी समर्थ, श्री गणपती, नंतर बाळकृष्ण कान्हा आणि महादेवाची पूजा मी या इथे मांडलेली आहे. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये सर्व देव जागृत असतात, सर्व देव या इथे शिवशिव म्हणत असतात, कारण की तुम्हालाही माहिती आहे श्री स्वामी समर्थाच्या नावा तोंडामध्ये सतत महादेवाचा जप होता. शिवहर शंकर, नमामी शंकर, शिव शिवशंकर शंभू, कारण की सारखं शिव शिवनामामध्ये खूप ताकद आहे आणि ओम ओमकार हा पूर्ण विश्व आपला या ओमकारवर चलत आहे. तर मी या इथे ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे मी या इथे बाळकृष्ण महादेव आणि ब्रह्मा आपल्या इथे स्वामी समर्थ आणि गणपतीचीही पूजा केलेली आहे. आपल्या पूर्ण विश्वाचे तीन मालक ब्रह्मा विष्णू महेश. तर मी अशा प्रकारे या इथे श्रावण महिन्यामध्ये गुरुवारची पूजा केलेली आहे. हा पूर्ण श्रावण महिना खूप चांगला असतो, कारण की ह्याच महिन्यामध्ये सर्व देव जागृत असतात. तर या इथे तुम्ही श्री स्वामी समर्थ नावाचा जप, शिव शिव नामाचा जप किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा राधे राधे ओम गणपते नमः, नंतर जय श्रीराम, सियाराम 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 जरी जप जप केला तर तो खूप आपल्यासाठी फलदायक आहे. कारण की सर्व देव एकच असतात, पण फक्त सर्वांची या इथे इच्छा मात्र वेगवेगळी असते, कारण की कुणाची श्रद्धा वेगवेगळी असते प्रत्येक देवावरती, कारण प्रत्येकजण अलग अलग देवाला मानतो. तर त्याच देवाचं आपल्याला या इथे नामस्मरण करायचं आहे. कारण की जितका आपण या इथे देवाचं नाम घेताल, जितका आपण या इथे मंत्र उच्चार करतात तितका आपला जप होतो आणि जितका आपण देवाचं नामस्मरण आणि आपल्या हातून काही पुण्य होतं तितकं सगळं असं म्हणतात की देव उजव्या खांद्यावरती आपलं पुण्य लिहून ठेवतो आणि डाव्या खांद्यावरती जे आपण पाप केलेलं आहे ते लिहून ठेवतात. तर अशा प्रकारे या इथे तुम्ही बघू शकतात मी गुरुवारची पूजा जेवढी होईल तेवढी मी या इथे अशा प्रकारे मांडलेली आहे. आणि प्रत्येक वेळेस तुम्ही काहीतरी देवाला नवीन खायला ठेवत जा. तर पूजा कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा.